हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतात. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथं सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली होती आज. तर तुम्ही म्हणत असाल की सकाळी सकाळी हे काय चालू आहे तुमचं, म्हणजे झाड तर फुलाचं आहे बकेटात लावलेलं, पण त्याच्यात काय गवत वगैरे काढायला चालू आहे का काय? पण तसं नाही आहे. का इथे ना काकून धने टाकले होते त्या दिवशी, नीट करायला बसल्या होत्या धने. मग ते थोडंसं चाळून, म्हणजे चाळणीतून चाळून जे खाली आलेलं असतं तर ते इकडे तिकडे टाकण्या टाकण्यापेक्षा काकून हे बकेटात टाकलं होतं, तर त्याच्यातच कोथिंबीर उगवली होती. आणि नेमकं ना घरातला सगळा म्हणजे काम काढल्यामुळं बाजारात जाणं झालं नाही. बाजारात जर नाही गेलं ना तर मग नंतर आठ दिवस कोथिंबीर, अद्रक जे पण काही माळवं वगैरे पाहिजे तर ती मिळतच नाही, कारण शक्यच नाही आहे गावातून आणणं. आणि एक तर सध्या पावसाचे दिवस आहेत आणि पावसानं तर एवढं वैतागून सोडले ना की पाऊस हटायचं काही नावच घेत नाही आहे. कंटिन्यू पाऊसच चालू आहे, त्यामुळे माळवं भेटणं पण शक्य नाही. सिटीला कसं आपण घराच्या बाहेर पडलो की आपल्याला पैसे दिले ना सगळं भेटतं, मी तर काही भेटत नाही आहे. मग तेवढ्या कोथिंबीरीमध्ये आमचं भाजीचं बऱ्यापैकी भागलं होतं. कामापुरती आम्हाला कोथिंबीर मिळाली होती, सहज उगं काकून टाकली होती तरी. त्यामुळे म्हणलं की चला आता इथं बकेटात असं पण खूप सारी जागा रिकामी आहे म्हणजे टोपल्यामध्ये, तर त्यात धने टाकून बघू किती कोथिंबीर येते काय येते. तर त्यामुळे इथं मग सकाळी सकाळी धने टाकून घेतले. काकू म्हणले की टाका, सध्या पावसाचे दिवस आहेत, तुम्ही काही जरी टाकलं तर ते उगवतंच लवकर. बारा दिवस फक्त लागतात कोथिंबीर उगवायला. त्यामुळे मग इथं आम्ही धने टाकून घेतले. त्यात फक्त फुलाचे तीन झाडं लावली होती आणि बाकीची जागा सगळी रिकामीच होती. मग कोथिंबीर आली तर तेवढंच आपलं थोडंफार भागतं आणि आपण स्वतः लावलेली असली आणि त्याचा आनंद वेगळाच असतो. आपण स्वतः घरच्या घरी काही जर थोडंफार लावलं तर त्याचे म्हणजे खरंच खूप म्हणजे छान वाटतं. कारण मागे एक ताद अद्रक निघाली होती तर आनंदच मावत नव्हता, एवढा आनंद झाला होता. अद्रक स्वतःच्या हातानं काढली होती मी. आणि परवा ना म्हणजे मनानंच एक मिरच्याचं झाड आलं, हिरव्या मिरच्याचं, आणि ते पाहिलं पण नव्हतं. त्या दिवशी मी फुलं तोडायला गेले आणि बघितलं तर तिथं मिरच्याचं झाड दिसलं. त्याला ना पाच सहा मिरच्या आल्या. मिरची मिरच्या तर इतक्या छान होत्या ना, एकदम असं नाजूक नाजूक हिरव्यागार अशा छान मिरच्या होत्या, तेल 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 असल्यासारख्या, म्हणजे आपण म्हणतो ना ते एकदम तेल तेल वांगे आहेत, छान आहेत, तशा मिरच्या होत्या एकदम. तर त्या तोडून आणल्या मी त्या दिवशी आणि मग मला कितीतरी आनंद वाटायला लागला. मी काकूला सांगितले, हे बघा आपल्या झाडाच्या मिरच्या, झाडाच्या मिरच्या. एकच झाड चुकून आलं होतं मनानंच.
पण ते आमच्या दारात आलं होतं आणि त्यातल्या त्यात मिरच्या त्याला आल्या होत्या, त्यामुळे ते आनंद मावतच नव्हता मला. तर त्याच मिरच्या तोडून आणल्या त्या दिवशी आणि मी शाबू शाबूला वापरल्या होत्या मिरच्या त्या दिवशीच्या. तसंच म्हणलं चला आज कोथिंबीरचं पण तसंच आमचं काम भागलं होतं. भाजीला कोथिंबीर लागायची होती आणि कोथिंबीरीशिवाय भाजी अपुरीच आहे आपली. कोथिंबीर असली तर भाज्या छान होतात, त्यामुळे मग इथं कोथिंबीर आमची कामापुरती भागली होती. तर बोलत बोलत भाजीमध्ये काय काय टाकले काय नाही मी लक्षच नाही दिलं, कारण माझं आनंदच मावत नव्हता, दुसरंच बोलणं माझं सरत नव्हतं, त्यामुळे भाजीकडे लक्षच नाही दिलं. पण इथं जिरे, मोहरी, लसूण, कांदा, कढीपत्ता, कारण आज करायचं होता डाळ तडका बनवायचा होता. सारखं पण आता पहिल्यासारखं भाज्या वगैरे काही खायला वाट नको वाटतं, वेगळं काहीतरी थोडंसं चेंज केलं तर मग आवडीनं खातं माणूस. त्यामुळे मग आज म्हणलं चला वरण करण्याच्या ऐवजी आज डाळ तडकाच करू. त्यामुळे मग इथं अगोदर जिरे, मोहरी, लसूण टाकून घेतला आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली टमाटो टाकून घेतलं, टमाटं, कढीपत्ता टाकला. कोथिंबीर तर नव्हती, तुम्ही पाहिलं थोडीशी कोथिंबीर निघाली होती, तर तेवढीच कोथिंबीर आता वरून टाकायला लागणार होती. हे बघा इथे वरून टाकली. तरी शिवानी म्हणते बाप रे बाप किती कोथिंबीर टाकली तू, किती कोथिंबीर टाकली तू, चालू होतं तिचं. मी मला असू दे जाऊ दे, काम भागलं ना थोडंसं जाऊ दे म्हणलं. तर आता हे डाळ तडका करून घेतला आहे आणि डाळ तडका खरं तर जास्त पातळ नसतो. माझा सोमवार होता, एक टाईम जेवायचं होतं आणि भातावर थोडं का होईना पातळ लागतं, त्यामुळे मग मी थोडंसं जास्तीचंच पाणी टाकलं होतं, थोडंसं जास्त पण नव्हतं, नॉर्मली एक वाटीभर पाणी जास्त वाढवलं होतं. आणि आता वरून तडका मारायचा राहिला होता अजून, पण तिकडं बारीक गॅस करून वरण शिजवायला ठेवलं होतं थोडंसं, त्यामुळे मग तोपर्यंत इथं माझं डबे वगैरे काढून कडापे वगैरे पुसून घेतले मी, कारण जास्तीचं काही घाण नव्हतं. आता थोड्यापूर्वी थोड्या दिवसापूर्वीच काढलं होतं, फरशा करायला चालू होते तेव्हाच, त्यामुळे एवढं काही घाण नव्हतं. आणि एवढं दसरा काढल्यासारखं तर ह्यावर्षी वाटलंच नाही, कारण एकदा जर का दसरा काढला तर इतकं म्हणजे जेवढा शरीरात प्राण आहे तेवढा निघून जातो, एवढं दसऱ्या दसऱ्याचं काम असतं, नको नको होतं काम. पण ह्यावर्षी नाही जाणवलं मला काही एवढं, कारण ह्यावर्षी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी शेअरच केलं होतं खूप वेळेस. तुम्ही असं म्हणत असाल की हे काय सारखं घरातलाच पसारा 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 काढतायत सारखं, तेच आमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतायत, असं तुम्हाला पण बघणाऱ्याला वाटत असेल. कारण आमच्या म्हणजे ह्यावेळेस <laughs> झालीच ती बोंब, चार वेळेस दसरा काढला, त्यामुळे मग मला शेअर करण्यातच आलं होतं. तर ते तडका मारायला चालू आहे, तडक्याचं काय भांडं नाही आहे, खूप दिवसापासून विचार करते तडका घ्यायचा घ्यायचा, म्हणजे तडक्याचं जे भांडं आहे तर ते घ्यायचं म्हणून, पण काय लक्षातच राहत नाही माझ्या खूप वेळेस. तर आता इथं मी तडका टाकून घेतला, त्याच्यामध्ये मी वाळलेल्या चार पाच मिरच्या टाकल्या, कढीपत्ता टाकला, जिरे जिरे टाकली आणि नंतर मग ते तडका मारून दिला. आणि आता इथं माझ्या पोळ्या बनवायला चालू आहे, म्हणजे चपात्या बनवायला चालू आहे. शेवटचीच एक राहिली होती, सगळ्या चपात्या झाल्या होत्या माझ्या अगोदर.
पण तेवढा छोटासा व्हिडिओ घेतला होता शिवानीने. माहीत नाही कसं काय घेतला होता, काय घेतला होता, पण ह्याच्यात आला होता चुकून. मी मी पण नाही लक्ष करायला, पण तिने घेतला होता व्हिडिओ. एकदा असं होतं ना की मला माहिती पण नव्हतं की न नसतं की ती व्हिडिओ घेते आहे म्हणून, असं होतं एक एकदा. पण जेव्हा मी व्हिडिओ एडिट करते तेव्हा मला माहिती होती की अरे गडे आता हा व्हिडिओ आला आहे, तो व्हिडिओ आला आहे, असं वाटतं. तर असं सोमवार होता, मग सोमवार असलं ना तर एक टायमाला जेवायचं असतं, त्यामुळे मग थोडंसं जेवण चांगलं असलं ना तर माणूस जर अर्धेकोर जास्त खातं. त्यामुळे मग इथं मुरकुल आणले होते बाजारातून आणि तेवढेच थोडे राहिले होते. आज तळू उद्या तळू म्हणण्या म्हणण्यामध्ये मी तसंच राहून चालले होते. म्हणलं चला आज त्याला मुहूर्त लावून घेऊ, कारण आज जर नाही मुहूर्त लागलं तर एकदा जर का कोणत्या डब्यात किंवा भरणीत टाकलं तर ते तसंच राहून जातं चार सहा महिने, त्याला कोणीच बघणार नाही. त्यामुळे मग मी तेवढे मुरकुल घेतले तळून मी. आणि इथं भात कुकरला लावून घेतला होता डाळीबरोबर, तर त्याच भाताला मी आता इथं जिरे आणि आपला पत्ते टाकून मी फोडणी टाकून घेतली त्या भाताला, जिरा राईस करून घेतला. कारण मिरच्या तर नव्हत्या, पण बाजारच केला नव्हता, त्यामुळे मग यावेळेस हिरव्या मिरच्या नाही, कोथिंबीर नाही, काहीच नाही, जसं असेल तसं चालू आहे बनवायला. काही एवढं हेच नाही तेच नाही, नाहीतर एक एकच काय असतं, हे बनवायचं त्याला हे नाही आहे, ते बनवायचं त्याला ते नाही आहे, असं म्हणत बसतात सगळेजण. पण जे आहे त्याच्यात जर समाधानी असलं ना तर जे आहे ते पण चांगलं होतं आपलं.
एवढे भांडे घासलेत, जेवण करोस तर हडकत आहेत, मग नंतर मग बरण्या काढू सगळ्या घरातल्या, मग बघू नंतर. दहा पंधरा मिनटात झाले, अगोदर घासलेले होते त्यामुळे एवढे काय घाण नव्हते, लगे लगे झाले घासायचे. ह्यावेळेस दोन महिने तर झालं घासले त्याला. आता पण तसं दसरा आल्यावर तसं ठेवता येत नाही घरामध्ये, तर मग काढलं तरी काढावंच लागतं अजून, काढलेलं असलं तरी चकाचक असलं तरी बी. चला जेवण करून घेतो आम्ही आता.
तर इथे जेवण करायचं होतं, जेवणाचा टाईम झाला होता माझा, कारण मी कधी पण सोमवार बाराच्या नंतर सो सोडते. पण इथं शिवानीला म्हणजे आता माहिती होऊन गेलं की मला सोम उपवास वगैरे सोडताना काहीतरी गोड स्वीट पदार्थ असावा असा वाटतो, त्याच्यामुळे माझं जेवण थोडंसं जास्त जातं आणि मला पण जेवल्यासारखं वाटतं. नाहीतर गोड जर स्वीट काय नसेल ना जेवणामध्ये तर मला उपवास सोडल्यासारखंच वाटत नाही. काय माहीत नाही पहिल्यापासून काय खोड आहे ती माझी जेवणाची. पण म्हणलं चला आता काय करू काय करू काय करू, मला काही सुचतच नव्हतं. आणि सगळा घरातला पसारा काढल्यामुळं कुठं काय ठेवलं आहे काय नाही काहीच सापडत पण नव्हतं. त्यामुळे जे मला समोर दिसलं, जे मला काही वाटलं तर तेवढ्यातच मी केली होती. पण ही जी दूधखीर केली ना मी, तर इतकी छान झाली होती ना की दुसरं आपलं म्हणजे आईस्क्रीमच खाल्ल्याने वाटत होतं, एवढी छान झाली होती. तर त्याच्यात मी काय टाकून घेतलं होतं, पहिल्यांदा थोडंसं तूप टाकून घेतलं, तुपामध्ये खोबरं खिसून घेतलं होतं, म्हणजे खोबरं खिसून ठेवलेलं होतं अगोदरच खूप सारं. तर थोडंसं त्यात खोबरं टाकून घेतलं खिसलेलं, का ते पण मला समोर दिसलं म्हणून, नसतं तर ते पण नसतं टाकलं. आणि मग मला टरबुजाच्या बिया सापडल्या होत्या फ्रीजमध्ये, तर त्या टरबुजाच्या बिया टाकल्या थोड्याशा त्या तुपामध्ये.
त्यामुळे थोडा उशीर झाला.
चला आता मी जेवण करते आता. बघा आता एक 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 करत तर आता पाच वाजले, चहाचा टाईम झाला आहे आमचा. आज फक्त एवढे डबे घासून घेतलेत, फक्त जर्मनचे स्टीलचे. जेवणं केले आणि नंतर मग आता भरण्या घासून ठेवल्या. आता आता भरण्या वाळायला दोन दिवस लागेल. दोन दिवस काय नाही, पण उद्याच्याला दिवसभर तरी लागतील भा भरण्या. भरण्या काय लगे लगे वाळणार नाहीत, कारण ऊन पण नाही. अजून भांड्याचं आत्ता झालं आहे. चहा होतो चाललाय माझा बोलत बोलत. अजून खालचा राडा बाकी सगळा जशाला तसा राहिला आहे, कारण अजून भरण्या आता जेव्हा वाळतील तर तेव्हा सगळं भरलं जिथल्या तिथं लावलं तर तेव्हा छान वाटेल. म्हणलं ना अजून सगळं काढावंच लागतं. एखादा डब्बा घासलाय आता राहू जा म्हणलं तरी पण नको वाटतं ठेवायला, कारण सगळे डबे घासलेले आणि एक डबा न घासायचा दिसतोय. आता आज आता संध्याकाळी अजून पाऊस येतो काय की गरम व्हायला लागली जास्त. मला जास्त चेहऱ्यावर जास्त घाम आल्यानं वाटतो, त्यामुळे माझा हात सारखा चेहऱ्यावर जातोय. एकेकाचं म्हणजे काहीतरी खोड असते, एकेकाची माझी खोड आहे. माझा हात काही गप्प बसत नाही, माझी खोड आहे. तर चला बोलत बोलत माझा चहा उकळायला लागलाय. हे बघा, आणि खाली बघा किती राडा पडलाय आमच्यात अजून. आणि एकतर लाईट नाही कधीपासून, म्हणजे चार वाजल्यापासून लाईट नाही. आता कंप्लीट एक दीड तास झालं लाईट गेली आहे. तर असं बघा घासल्याच्या नंतर पसारा जिथल्या तिथं लावलं तर किती छान वाटतंय. तरी अजून बरंच लावायचं राहिलं आहे. अजून अजून इकडला रॅक राहिले घासायचं, ते आता उद्याच्याला. फ्रीजचं हे ते सगळं आता उद्याच्याला आज थोडंफार झालं आहे. तसं तर पावसाच्या भीतीनं ना थोडं थोडं थोडंच काढायला चालू आहे. बघा बोलायला उशीर लाईट आली, सत्य <laughs> गोष्ट आहे. पावसामुळं आम्हाला काम सुधरत नाही आहे काहीच. नाहीतर ना चार दिवसात दसरा जर काढायचं म्हणलं ना तर तीनच दिवसात जिकडे तिकडं होतं सगळा. एक दोन दिवस कपडे आणि एक दिवस भांडे म्हणलं तर होऊन जातं. पण आता काय करणार, आता होतच नाही आहे. तर असो चला आता माझा चहा उकळलाय, आम्ही चहा घेतो आधी आणि मग बघू आता बाकीचे कामं.
तर आम्ही दसरा काढायची सुरुवात केली. सुरुवात केल्यापासून आजचा दिवस आमचा असा गेला. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. बाय.